पैसे कमवण्यासाठी मी राजकारणात आलेलो नाही आहे. पण नेरूळमध्ये मराठी भाषा, मराठी अस्मिता, मराठी संस्कृती ही टिकली पाहिजे हा माझा अट्टहास आहे.
बरोबर.
तर निष्ठा ही काय असते ही ठाकरेंच्या शिलेदारांनाच माहिती आहे. महाराज बंदिस्त होते ते मुक्त झाले, पण त्या गोष्टीचा प्राऊड आहे की बाबा आपल्यामुळे किंवा अमित साहेबांमुळे, ते श्रेय सर्व अमित साहेबांचं आहे.
हो. हं.
अमित साहेब नसते तर ते झालं पण नसतं.
हो.
त्यातून आपल्या की ज्याला 5 वर्ष तुम्ही रोज बघता, मतदानाच्या दिवशी त्याला विसरू नका. माझी कळकळीची विनंती आहे की सन्माननीय राजसाहेबांना आपण समजून घ्या. खूप विजनरी नेता आहे आणि जर त्या माणसाच्या हातात खरंच सत्ता आली तर खूप परिवर्तन घडेल.
एवढं धावपळीचं सगळं वातावरण चाललंय, इलेक्शन तोंडावर आले, तरीही तुम्ही आम्हाला हा टाइम दिला, त्यात खरंच धन्यवाद.
एकदा चान्स.
सो आज आपल्यासोबत आहे निखिल गावडे, नेरुल विभाग क्रमांक 21 मधून ते उमेदवार आहेत, मनसेमधून. सो मला तुम्हाला फक्त 4-5 प्रश्न विचारायचे. तुम्ही कधीपासून समाजसेवेमध्ये आहात आणि कधीपासून तुम्हाला राजकारणाची आवड निर्माण झाली आहे?
महाराष्ट्रातला तरुण वर्ग हा सन्माननीय राजसाहेबांना प्रेरित होऊन समाजकारणात, राजकारणात आलेला आहे.
ओके.
वंदनीय 2006मध्ये सन्माननीय राजसाहेबांनी जेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली तेव्हापासून मी या पक्षात कार्यरत आहे.
हं.
उपशाखा अध्यक्षपासून ते आज विभाग अध्यक्ष पदापर्यंत मला ही धुरा साहेबांनी दिली.
हं.
अनेक जबाबदाऱ्या दिल्या, त्या वेळोवेळी मी पार पडत गेलो. आज साहेबांनी विश्वास ठेवून एक प्रभाग क्रमांक 21ची मनसे शिवसेना युतीच्या गठबंधनमध्ये अटीतटीच्या सीट वाटपमध्ये ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सीट दिलेली आहे.
हो.
कालच आमची साहेबांची सदिच्छा भेट झाली. मोलाचं मार्गदर्शन साहेबांचं आम्हाला लाभलं.
बरेच जे जेनझीज आहे, मिलेनियर्स जे आहेत, जे आमच्या वयोगटातली जी मुलं आहेत, त्यांना हे राजकारण हे प्रॉपर क्लिअरली ऑब्झर्व नाही आहे. त्यांना प्रॉपर राजकारण काय आहे त्याचं जराही ज्ञान नाही आहे. त्यांना वाटतं राजकारण म्हणजे फक्त पैसा. तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
मॅडम, राजकारण हे खूप पॉझिटिव्हली घेतलं तर खूप काही आहे तरुणांना करण्यासारखं.
हं.
आणि माझी तर प्रामाणिकपणे इच्छा आहे की तरुणांनी यामध्ये उतरावं.
अच्छा.
जसं काल राजसाहेब म्हणाले की नगरसेवक का व्हायचं आहे, तर टेंडर काढण्यासाठी नगरसेवक व्हायचं आहे का लोकांची खरंच सेवा करायची त्याच्यासाठी नगरसेवक व्हायचं आहे?
तर आत्ताच रिसेंटली आपण गजानन काळे साहेबांची एक व्हिडिओ पाहिली असेल, व्हायरल झाली खूप, जी गार्डनची व्हिडिओ आहे. खूप सारे इक्विपमेंट्स 20,000चे दाखवून 1-1 लाख लावले, 60-60 हजार लावले. जे छोटासा म्हणजे आपण बघू की ह्या एवढ्या मोठ्या राजकारणात एक 0.1चा गफला हा आपण बघू. राजसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली, गजानन सरांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही आज उमेदवारी तुम्हाला मिळाली आहे. तर तुम्ही करप्शन, भ्रष्टाचारवर तुम्हाला काय म्हणायचे? हे फक्त पैसा आणि फक्त भ्रष्टाचार.
मी राजकारण याला एक जोडधंदा समजतो.
हं.
तुमचा एखादा व्यवसाय असेल, त्या व्यवसायाच्या माध्यमातून तुम्ही राजकारणात ओळखी होते, ओळखीमुळे तुमचा व्यवसाय वाढतो, तुम्ही त्या व्यवसायामध्ये नफा कमवा.
बरोबर. बरोबर. मला असं एक विचारायचं आहे, की राजकारण आता खूपच अटीतटीचं सगळे सामना चालू आहे. म्हणजे आपले अपोझिशन पण आपण स्ट्राँगच म्हणू, आपणही स्ट्राँग म्हणू. आपल्याला इथे कुणालाच बोलायचं नाही, की तुम्ही स्ट्राँग नाही आहेत किंवा आम्ही स्ट्राँग नाही आहे. पण एवढ्या अटीतटीच्या सामन्यांमध्ये राजकारणी, उमेदवार हा डोक्याने राजकारण करतोय की मनाने करतोय? म्हणजे महत्त्वाचं तुमचं आहे, की तुम्ही डोक्याने राजकारण करताय की मनाने?
कोविड काळ असो किंवा महाराष्ट्रावर आलेलं अनेक प्रकारचं संकट असो, सन्माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सैनिक हा नेहमी लोकांसाठी रस्त्यावर आला आणि आजही कुठली परिस्थिती असेल तर महाराष्ट्र सैनिक पहिला धावलेला असतो, हे सर्व जनतेला माहिती आहे.
हं. बरोबर.
जनतेला मला एकच विनंती आहे या माध्यमातून आपल्या, की ज्याला 5 वर्ष तुम्ही रोज बघता, मतदानाच्या दिवशी त्याला विसरू नका.
हं.
छोटेशी भूलतापांमध्ये तुम्ही खूप महत्त्वाचं आणि मौल्यवान नुकसान करता तुमच्या आयुष्यातलं. ही गेलेली 5 वर्ष जे राजसाहेब नेहमी सांगतात की 5 वर्ष तुमच्या आयुष्यातली गेली ती परत कधी येणार नाही आहेत आणि पुन्हा पुन्हा आपण त्याच राजकारण्यांना निवडून देणार तर आपल्यासारखं दुर्दैव कोणाचं नाही आहे.
हं. हो.
सन्माननीय राजसाहेब त्यांच्या जागेवर योग्य आहेत. त्यांना ज्या ज्या भूमिका पटतात त्या विचारपूर्वक अभ्यास करून मांडत असतात.
हं.
फक्त आपला मराठी माणूस कुठेतरी कमी पडतोय आणि तो समजून घेत नाही आहे.
मग आजकाल जर तुम्ही मराठी माणसाचा विषय आता काढलाच म्हणून विचारते. आजकाल बरेच ठिकाणी आहे, की मराठी माणसाचाच पाय खेचला जातोय. आज खूप परप्रांतीय आता इकडे व्यवसाय करतायत. त्यानंतर व्यवसाय सोडा, आज बरेच बिझनेसमॅन हे परप्रांतीयच आहेत. म्हणजे खूप कमी होत चालले मराठी माणसांचे जॉब असतील किंवा सगळं व्यवसाय असतील, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मराठी माणूस कमी आहे ही तुमचा गैरसमज दूर करतो मॅडम. मी स्वतः MBA in marketing केलेलं आहे.
हं.
माझ्यासोबत असणारे सर्व सहकारी, मी त्यांना सांगतो की माझ्याबरोबर फिरू नका, पण ॲटलिस्ट तुमचा पदवीपर्यंतचं शिक्षण तरी पूर्ण करा, जेणेकरून आज ज्या युगामध्ये कमीत कमी पदवीधर तरी मुलगा पाहिजे, त्याला जर नोकरी पाहिजे, व्यवसाय करायचा आहे किंवा लग्न करायचं आहे बोललं तरी 15वी शिकलेला मुलगा पाहिजे असं मुलींची डिमांड असते.
हं. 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 हो. हं. हो. हं.
तर ॲटलिस्ट तेवढं तरी माणसाने शिकलं पाहिजे, हे माझं मत आहे.
हं.
आणि शिक्षण कधी वाया जात नाही. आज मला काय करण्यासारखं नव्हतं म्हणून मी राजकारणात आलो आहे असा भाग नाही आहे.
बरोबर.
माझा व्यवसाय चालू आहे, मला समाजकार्याची आवड आहे, राजसाहेबांचे विचार पटतात आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसासाठी, माझ्या मराठी तरुणांसाठी मला काहीतरी करायचं आहे, माझ्या माता भगिनींसाठी करायचं आहे, म्हणून मी राजकारणात आहे.
हं. हं. हं.
पैसे कमवण्यासाठी मी राजकारणात आलेलो नाही आहे.
मग आता हेच जे बरेचसे मराठी मुलं, मराठी मुली पण जे युवा आहेत, ते शिक्षण घेऊनही खूप इंजिनियर होतात, MBA करतात, पण त्यांना जॉबच नाही आहेत. आता हे तुम्हालाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे की शिक्षण घेऊनही चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या कॉलेजमधूनही शिक्षण घेतले तरी प्लेसमेंट्स नाही आहेत. तर त्यासाठी तुमचं म्हणजे तुमची टीम, तुमचं जे पक्ष, पॅनल जे आहे तुमचं, तुम्ही काय त्याच्यावर निर्णय काय घेतलाय?
आत्ता तुम्ही ज्या प्रभागामध्ये बसले आहात, प्रभाग क्रमांक 21, ह्याच्या बाजूलाच नेरुळ LP MIDC भाग लागतो.
हो.
600 ते 700 कंपन्यांचा डेटा आहे मॅडम.
ओके.
जर प्रॉपर 2 महिने 3 महिने काम केलं, प्रत्येक HRला जाऊन निवेदन आम्ही ऑलरेडी दिलेले आहेत.
हं. हं.
इथे जी वॅकेन्सी निघेल ती इथल्या मुलांना, स्थानिकांनाच मिळाली पाहिजे. पहिलं प्राधान्य त्यांना. हां, त्यांचं क्वालिफिकेशन नाही आहे, ते त्या क्रायटेरियात बसत नाही आहे, ठीक आहे, तुम्ही दुसरा घ्या, आमचं काही म्हणणं नाही.
हं. ओके. हां, बरोबर.
पण पहिलं प्राधान्य त्यांना दिलं पाहिजे.
हं.
तिथे प्रस्थापितांचं आणि त्या कंपन्यांचं साटलोटा असल्यामुळं ते त्या मुलांपर्यंत गोष्टी पोचतच नाही आहे.
हं, बरोबर.
जे जे HR आहेत त्यांचे सगळ्यांचे मेल ID आणि नंबर्स माझ्याकडे आहेत.
हं.
आठवड्यातून एकदा आमचा त्यांच्याशी फॉलोअप असतो. 15-20 दिवसांनी आमची भेट असते.
हं.
कुठेही रिक्वायरमेंट निघाली, मी माझ्या 5-1 हजार लोकांच्या ग्रुपवर टाकतो.
हं.
त्या माध्यमातून ज्याला येईल तो कॉल डायरेक्ट करतो, त्याचं कॅलिबर असेल त्याला सिलेक्ट केलं जातं.
अरे!
अशी अनेक मुलांना मी रोजगार लावलेले आहेत. आता मी ते लिस्ट आणि दिखावा करण्यात मला त्यात इंटरेस्ट नाही आहे, पण तो मुलगा जेव्हा पगार झाल्यावर जो पेढ्याचा बॉक्स घेऊन येतो त्यातच मी आनंद मानतो.
बरोबर. हं. आज मनसेचे उमेदवार आहात. तुम्ही पहिल्यापासून मनसेचेच उमेदवार आहात. तर आज जर तुम्हाला कोणताही एका वेगळ्या पक्षाचा व्यक्ती, शिवसेना असेल किंवा BJP असेल, राष्ट्रवादी असेल, त्यांनी तुमच्याकडे मदत मागितली, तर तुम्ही त्याच भावनेने मदत कराल की पक्ष बघाल आणि तुम्ही पाठी राहाल?
100% मॅडम, आम्ही या खुर्चीवर बसताना पहिला विचार करतो की हा माझ्यासाठी सामान्य माणूस आहे.
हं.
हा माझ्या ऑफिसला आला म्हणजे तो कुठेतरी अडचणीत आहे, त्याला मदत करणे हे माझं काम असतं.
हो. हं.
दिवसातून मला 10 फोन येतात. इथे बाजूला DY Patil hospital आहे, स्थानिकांच्या जमिनी घेऊन हॉस्पिटल बांधलेलं आहे, पण स्थानिकांना बेड भेटत नाही.
बरोबर.
का मिळत नाही?
हं.
मग कुणासाठी बांधलं आहे? म्हणजे आम्ही फक्त गर्व करायचा की आम्ही DY Patil स्टेडियमच्या बाजूला राहतो, आम्ही DY Patil हॉस्पिटलच्या बाजूला राहतो, पण आमचा तिथे काहीच अधिकार नाही.
हं. हं. हो.
मग फायदा काय या गोष्टींचा? जर ती गोष्ट जेन्युइनली आमच्यासाठी बांधलेली आहे तर आमच्या विभागातील लोकांसाठी ते खुल्या पाहिजेत.
हं. हं.
तिथे आमचा नागरिक, स्थानिक भूमिपुत्र मरणाच्या दारात टेकलेला असतो, त्याला 10 फोन करावे लागतात की बेड अवेलेबल करून द्या. मग फोन आल्यानंतर बेड कसा अवेलेबल होतो?
हं.
इथे जाब विचारायला कोणी नाही आहे, त्याच्यामुळे हे सगळं फोफावलेलं आहे. आणि महाराष्ट्र सैनिक हा 24 तास लक्ष ठेवून आहे या गोष्टींवर, म्हणून हे सगळं सुरळीत चाललंय.
हं.
नाही तर इथे खूप विचित्र परिस्थिती तुम्हाला दिसेल.
आता आपल्या भारतामध्ये गेले बरेच वर्ष म्हणजे आपला भारत हे गुरु शिष्य हे परंपरा चालवत आले. म्हणजे प्रत्येक गुरुचा एक शिष्य आहे आणि शिष्याचा एक गुरु आहेच. आणि मला असं विचारायचं आहे की तुम्ही हे राजकारणात आलात, कोणाचा कोण तुमचे गुरु आहेत, कुणाचा तुम्ही आदर ठेवून, कुणाचं तुम्ही इन्स्पायर होऊन तुम्ही या राजकारणात आलाय? तुमचे गुरु कोण आहेत?
सन्माननीय राजसाहेब हे आमचे दैवत आहे. नवी मुंबईमध्ये म्हणाल तर म्हणजे मी राजकारणात घडलो ते सन्माननीय नवी मुंबई शहर अध्यक्ष श्री गजानन काळे साहेबांमुळे.
हं.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक आंदोलनं केली. विद्यार्थी सेना असो, पॅरेंट्स बॉडी असो, कामगार सेना असो, कुठे अन्याय दिसेल तिथे लात मारायची जी राजसाहेबांची भूमिका आहे ती कशी लात मारायची आणि तो प्रश्न कसा सोडवायचा हे काळेसाहेबांच्या माध्यमातून आम्ही शिकलो.
हं. हं.
त्यामुळेच आज हा सामान्य घरातला मुलगा मनसेचा महायुतीचा उमेदवार इथे आहे आणि मला प्रचंड असा विश्वास आहे की जनता या तरुण मुलाच्या पाठीशी हमखास उभी राहील आणि ते मतपेटीतून नक्कीच दिसून येईल.
मला एक विचारायचं आहे, एका पॉडकास्टमध्ये आपले माननीय श्री नितीनजी गडकरी त्यांनी बोललं होतं की राजकारणी मंडळी जेवढे पण राजकारणी मंडळी आहेत ना, त्यांचं मेंटल हेल्थ हे नेहमी अस्वस्थ असतं. हे खरं आहे का? म्हणजे नेहमी टेन्शनमध्येच असतात का राजकारणी मंडळी?
असं काही नाही आहे मॅडम. हे आता तुमचं क्षेत्र पत्रकारिता आहे, तुम्हाला त्याच्यात आवड आहे, तर तुम्हाला रात्री 2 वाजता जरी एखादी न्यूज करायची असेल तर तुम्ही हसतमुखाने जाल.
हं. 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 हो.
तसं आमचं आहे, आम्हाला राजकारण समाजकारण या क्षेत्राची आवड आहे, तर आम्हाला त्या गोष्टीचा कंटाळा नाही येत.
हं.
आज आम्ही 18-18 तास काम करतो, म्हणजे त्याचा दिखावा करण्याची आम्हाला गरज नाही वाटत की आम्ही काम करतो.
अच्छा. हं. हं.
दिवसभरात मला चुकून एखादा हॉस्पिटलचा फोन नाही आला तर मला असं वाटतं कुठेतरी चुकलो आहे मी, आज काहीतरी मिसिंग आहे, म्हणजे कोणाला मी मदत केली नाही किंवा माझ्याकडून काय कुठलं काम झालं नाही, तर आजचा दिवस वेस्ट गेला असं मला वाटतं.
हं. हं. बरोबर.
पण जर या ऑफिसमध्ये आलो आहे आणि मी कोणाला न्याय नाही देऊ शकलो तर ती माझी एक हार मानू शकतो आपण. पण मी 99% याला प्रयत्न करतो की याला योग्य पद्धतीने न्याय देता येईल.
हं.
जरी माझा फॉलोअप घ्यायचा राहिला तरी मी समोरच्याला सांगतो, फोन नाही उचलला तर बाबा मला व्हॉट्सअप कर, काय अर्जंट असेल मला सांग.
हं.
त्या क्षेत्रात त्या रिलेटेड माणसाला कनेक्ट करून द्यायचं लास्टपर्यंतचं काम मी करतो. जसं महाराजांच्या पुतळ्याचं होतं, आम्ही आयुक्तांना निवेदन दिलं, दिवाळीसाठी अल्टिमेटम दिला, काळे साहेबांच्या मागे बालहट्ट केला की साहेब ते ओपन झालं पाहिजे, त्याचं काहीतरी करावं लागेल.
हं. हं.
माझ्या आयुष्यातली पहिली केस आहे ती महाराजांसाठी आहे.
अच्छा.
त्यामुळे साहेबांच्या मागे लागून लागून ती गोष्ट झाली, अमित साहेबांच्या कानावर घातली आणि ते महाराज बंदिस्त होते, ते मुक्त झाले.
हो.
पण त्या गोष्टीचा प्राऊड आहे की बाबा आपल्यामुळे किंवा अमित साहेबांमुळे, ते श्रेय सर्व अमित साहेबांचं आहे.
हं.
अमित साहेब नसते तर ते झालं पण नसतं.
हो, बरोबर.
निवडणुकीच्या तोंडावर कोणीतरी मंत्री येऊन ते ओपनिंग केलं असतं.
बरोबर. महाराजांचं जे जन्मस्थळ शिवनेरी, तिथे प्रत्येक माणसाचा प्रत्येक जे पण काहीही त्यांचं म्हणणं असो, ते महाराजांचा त्याचा त्याच्यावर न्याय असायचा, त्याच्यावर तोडगा असायचा. तसा शिवनेरीवर जो तोडगा आहे, सेम तसा शिवतीर्थावर तोडगा आहे का?
100% तोडगा आहे. मी नवी मुंबईतल्या काय महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला आणि प्रत्येक माणसाला माझी कळकळीची विनंती आहे की सन्माननीय राजसाहेबांना आपण समजून घ्या. खूप विजनरी नेता आहे आणि जर त्या माणसाच्या हातात खरंच सत्ता आली तर खूप परिवर्तन घडेल. एकदा चान्स देऊन बघा. काल एक अर्ध्या तासाच्या मीटिंगमध्ये सन्माननीय राजसाहेबांचे जे आम्हाला मार्गदर्शन लाभलं त्यातून 18 वर्षाचं फलित आम्हाला झालं.
हं.
आणि मला 100 नगरसेवक नको आहे, एकच पाहिजे, पण तो 100च्या तोडीला असला पाहिजे. असा आदर्श नगरसेवक मला पाहिजे, असं सन्माननीय राजसाहेबांचं ते वाक्य होतं.
बरोबर. हं.
त्यातून आम्हाला एक ऊर्जा भेटली की साहेबांना जे महाराष्ट्राचं स्वप्न बघितलं आहे साहेबांनी, ते आमच्या डोळ्यातून बघितलेलं आहे साहेबांनी.
हं. हं.
साहेबांचं म्हणणं आहे आमदार खासदार हे त्यांची कामं करत राहतात, पण नगरसेवक हा कनेक्टेड असतो प्रत्येक घराशी, त्यांच्या सुखदुःखात असणारा माणूस हा नगरसेवक आहे.
हो.
तर तुम्ही तो नगरसेवक असा माना की लोकांनी तुम्हाला म्हटलं पाहिजे येऊन की पुढच्या वेळेस तू उभा राहा, एवढं काम तुम्ही केलं पाहिजे.
बरोबर. वृद्ध असतील, महिला असतील, मुली असतील, त्यांच्यासाठी तुम्ही काय प्लॅनिंग केली आहे, की ह्या गोष्टी मला नगरसेवक झाल्यावर करायच्या आहेत?
नगरसेवक झाल्यावर तर बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत, पण जसं मला त्या दिवशी पण मी पहिल्या ह्याच्यामध्ये सांगितलं की मला 5 वर्ष नाही पाहिजे, मी 2 वर्षातच हा परिसर स्वच्छ आणि सुंदर करेन, जेणेकरून जे अडथळे निर्माण झालेले आहेत ते पहिले कसे कमी करता येईल याच्यावर माझं काम चालू आहे.
हं.
माझ्याकडे एज्युकेटेड सुशिक्षित मुलांची टीम आहे, महिलांची सुद्धा टीम आहे, जी मला ग्राउंड लेवलचे प्रॉब्लेम सांगतात, त्याचं सोल्युशन्स करण्यासाठी मी त्या क्षेत्रातल्या
हं.
वरिष्ठाशी बसतो, याचं सोल्युशन काय येईल, याला काय करता येईल, जेणेकरून कुठल्याही समाजातल्या कुठल्याही घटकाला त्याचा त्रास होणार नाही.
हं. हो.
कारण व्यावसायिक असतो तो काय विनाकारण मार्जिनल स्पेस नाही वापरत, त्याचं कुठेतरी बंधन असतं, काही गोष्टी असतात, त्याच्यामुळे तो त्या गोष्टी करत असतो.
हं.
पण त्यालाही त्रास न देता, धक्का न लागता आपल्याला कसं पुढे जाता येईल या हिशोबाने मी काम करत असतो.
हं.
आणि जशी राजसाहेबांची महाराष्ट्राची ब्ल्यू प्रिंट तयार आहे तशी माझ्या प्रभागाची सुद्धा माझ्याकडे आहे आणि ते हळूहळू मी आपल्यासमोर मांडेनच.
हं. अच्छा. मला असं विचारायचं आहे, की तुम्ही मनसेच का निवडला?
आता मनसे का निवडला हा खूप मोठा प्रश्न आहे, पण राजसाहेब आमच्यासाठी राजसाहेब आहे.
म्हणजे तुम्ही फक्त राजसाहेब ठाकरे ह्यांच्या विचारांवर मनसे, की तुम्हाला असं वाटलं की मनसेमध्येच माझं राजकारण पुढे मी नेऊ शकतो म्हणून मनसे?
साहेबांचे विचार, येस येस येस, 100%. नाही, राजकारण करायला मॅडम मला आता पण ऑफर होत्या दुसऱ्या पक्षांच्या, नगरसेवक पण झालो असतो, पैसे पण दिले असते, तिकीट दिले असते.
हं.
आम्हाला काय त्या गोष्टीची वाटत नाही.
अच्छा, फक्त राजसाहेब ठाकरेंच्या मनसे.
एक राजसाहेबांमुळे आम्ही मोठे झालो आहे आणि काळेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली वाढलो आहे. तर निष्ठा ही काय असते ही ठाकरेंच्या शिलेदारांनाच माहिती आहे.
अच्छा. आता मला असं माझा एक प्रश्न आहे, की हे सगळे जे सामान्य नागरिक आहेत आणि बरेचसे आहेत, की त्यांना राजकारणामधलं काहीच कळत नाही. तर त्या व्यक्तीने राजकारणामध्ये जे उमेदवार आहेत, बरेच उमेदवार आहेत आणि बरेच उमेदवारांचे आता बरेच काय-काय किस्से बाहेर येतात आहे, जसे खूप व्हायरल होतात ते. तर उमेदवार ते सामान्य नागरिकाने उमेदवार बघून वोट करावं, की पक्ष बघून वोट करावं, तुम्हाला काय वाटतं?
दोन्ही बघितलं पाहिजे मॅडम. स्थानिक लेवलला उमेदवार हा खूप महत्त्वाचा असतो, पण पक्षाचे विचार आणि त्याचे विचार जुळले पाहिजेत.
हं. बरोबर.
आज महाराष्ट्रात एवढी भयानक परिस्थिती आहे की तुम्हाला माहिती आहे की कोणता महापौर बनेल इथून सुरुवात चालू आहे.
हं.
कुठेतरी आपली संस्कृती आणि अस्तित्व संपलं नाही पाहिजे. आज मी नगरसेवक हो या ना हो, पण नेरूळमध्ये मराठी भाषा, मराठी अस्मिता, मराठी संस्कृती ही टिकली पाहिजे हा माझा अट्टहास आहे.
बरोबर.
मग त्यासाठी योग्य वेळी योग्य निर्णय आणि मुलांना योग्य ठिकाणी नेणं हे आपलं काम आहे. जर त्यांना मी चुकीचं डायरेक्शन दाखवलं तर ते चुकीच्या डायरेक्शनला जातील.
हं. बरोबर.
आज माझा मुलगा कॉन्व्हेंटमध्ये शिकतो, गुढीपाडवा काय असतं हे त्यांनी मला ज्यावेळेस विचारलं त्याच क्षणाला मी निर्णय घेतला की मी असो नसो विभाग अध्यक्ष, या छत्रपती शिवाजी महाराज चौकात सर्वात मोठी नेरूळमधली गुढी उभारली जाईल आणि ती परंपरा मी सुरू केली आहे.
अरे वाह! हं.
मी करो किंवा माझे कार्यकर्ते करो, पण तो सण साजरा होईल दरवर्षीप्रमाणे.
हं.
ही संस्कृती टिकली पाहिजे. माझ्या मुलाला मी प्रत्येक मनसेच्या कार्यक्रमात घेऊन जातो, मराठी पोशाख, मराठी वेशभूषा त्याला हे करायला लावतो, जेणेकरून ते पिढ्यानपिढ्या पुढे गेलं पाहिजे.
हं. अच्छा. हो.
जर ते पुढे नाही गेलं तर काही दिवसांनी आपलं अस्तित्व संपून जाईल.
बरोबर. आजकाल ना बरेच रॅल्या निघतात ते, म्हणजे रोज संध्याकाळी बाहेर पडलं ना, तर प्रत्येक पक्षाची रॅली आहे. पण त्या रॅलीमध्ये मी असं ऐकलंय, की 1000 लोकांपैकी 900 लोकं हे विकत आणलेले आहेत. हे बरोबर आहे का?
मी कोणाच्या ह्याच्यावर कमेंट करणं उचित नाही समजत, पण तुम्ही या ऑफिसच्या बाहेर जे आता 10-15 मिनिटांनी गर्दी होईल, त्याला प्रत्येकाला तुम्ही जाऊन विचारलं तर तो तुम्हाला एकही बोलणार नाही की मी पेड आहे.
हे सगळे प्रेमापोटी आले.
हे सगळे प्रेमापोटी राजसाहेबांवर प्रेम करतात आणि माझ्यावर प्रेम करतात म्हणून आलेले आहेत. त्यांना एक आशा अपेक्षा आहे की हा काहीतरी बदल घडवेल आणि तो बदल घडवण्यासाठी मी उभा आहे.
हां.
मला राजकारणात कोणत्याही पदाची लालच नाही आहे. एक संवैधानिक पद माझ्याकडे असावं म्हणून मी राजकारणात आहे आणि 18 वर्षात अनेक आंदोलनं करून योग्य तो न्यायनिवाडा करून ती तडीस पण नेलेली आहेत. येताना कुठलं पद घेऊन माणूस जन्माला नाही येत, पण त्या पदावर गेल्यावर त्याचा जर मी न्याय दिला तर मी त्याला समाधानी मानतो.
हो. समाधान असेल. माझा एक शेवटचा प्रश्न. आता भरपूर लोकांना पॅनल सिस्टम काय आहे त्याच्यामध्ये खूप कन्फ्युजन झालं आहे. म्हणजे आपल्या नवी मुंबईमध्ये पहिल्यांदाच हे पॅनल सिस्टम होतं आहे. कन्फ्युजन तर आहेच, वोट कसं करायचं आणि कुणाला करायचं, किती वेळा करायचं, ह्याच्यात बरेच प्रश्न सगळ्यांना उपस्थित झाले. तर माझ्या फॉलोअर्सला, सबस्क्रायबरला आणि प्लस तुमच्या सगळ्या लोकांना तुम्ही ह्या व्हिडिओ थ्रू प्रॉपर सांगा की वोट तुम्हाला कसं करायचं आहे आणि पॅनल सिस्टम काय आहे.
पॅनल सिस्टम म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेचे 28 प्रभाग आहेत. 27 प्रभागांमध्ये 4 नगरसेवकांचा एक पॅनल आहे आणि 28व्या ह्याच्यात 3 प्रभागांचा एक पॅनल आहे.
ओके.
आता हा प्रभाग क्रमांक 21मध्ये तुम्ही बघाल तर अ, ब, क, ड. अ मध्ये शिरवणे परिसर येतो, ब मध्ये शिरवणे परिसर प्रायव्हेट लाईन असं एक वॉर्ड येतो, क मध्ये सेक्टर 3, 9, 11, 15 असा एरिया येतो आणि ड मध्ये 9, 11, 15 असा एरिया.
ओके.
तर 4 उमेदवार असतील एका पॅनलमध्ये, 4 लोकांना तुम्ही वोट करायचं आहे. जसं आम्ही एक डेमो बनवलेला आहे, तुम्हाला दाखवतो. 2 मशीन असतील. शिवसेना मनसे गठबंधन युतीचे हे उमेदवार आहेत. सौ रोहिणीताई भोईर यांची निशाणी आहे मशाल, 1 नंबरचं बटन आहे, तुम्ही हे प्रेस करू शकता. ब क्रमांकामध्ये शिवसेना पुरस्कृत पद्माताई कदम यांची निशाणी आहे मेणबत्ती. क मध्ये मी स्वतः निखिल ज्ञानेश्वर गावडे, रेल्वे इंजिन निशाणी आहे, 1 नंबरचं बटन आहे. ड प्रभागमध्ये साईश जाधव हे ॲडव्होकेट आहेत, म्हणजे सर्व सुशिक्षित उमेदवार आहेत मॅडम, यांची निशाणी आहे इंजिन, जे 1 नंबरवर बटन आहे. लास्ट बटन प्रेस झाल्यानंतर जेव्हा बीप आवाज येतो तेव्हा ही पूर्ण एक वोट तुमचं कन्सिडर केलं जातं.
कन्सिडर होतं.
कुठेही 3 मतदान केलं आणि 1 केलं नाही तर ते मतदान कन्सिडर केलं जाणार नाही. त्यामुळे माझी प्रत्येक नागरिकाला विनंती आहे, आपण गेल्यावर व्यवस्थित वाचून सुशिक्षित आणि सुज्ञ उमेदवारांना योग्य ते बटन दाबून निवडून द्या, जेणेकरून आपला प्रभाग हा सुरक्षित आणि सुशिक्षित लोकांच्या हातात राहील आणि आपणाला कुठे फिरावं लागणार नाही.
धन्यवाद तुमचा वेळ दिल्याबद्दल. ते तुमचे असंच पुढे कामकाज चालू राहील आणि 16 तारखेला तुमचं भरघोस मतांनी तुमचा विजय होवो.
Thank you.